फार प्राचीन काळापासून कर्दळीवन हे सिद्ध, योगी, मुनी आणि ऋषी यांचे अत्यंत आवडते आणि एकांतात तपश्चर्या करण्यासाठी अनुकूल असे ठिकाण आहे. कर्दळीवन परिसरात प्रवेश केल्याबरोबरच तेथील दिव्यत्वाची अनुभूती तत्काळ येते. त्या सर्व परिसरात दिव्य दैवी स्पंदने भरून राहिली आहेत. तेथे प्रवेश केल्याबरोबर आपले अष्टसात्विक भाव जागृत होतात. शरीरातील सुप्त आध्यात्मिक शक्ती जागृत होतात. ज्या ठिकाणी प्रत्यक्ष श्री दत्तप्रभूंचा वास आहे, जेथे श्री दत्तप्रभूंचे सर्व अवतार येऊन मिळतात आणि गुप्त रूपात तेथेच वास करतात, त्या कर्दळीवनाचे महात्म्य किती असेल याची कल्पना आपल्याला करता येणार नाही. कर्दळीवन हे श्री दत्तगुरूंचे गुप्तस्थान आणि श्री स्वामी समर्थांचे प्रकट स्थान. श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती स्वामी यांच्या अवतार कार्यात त्याला विशेष महत्त्व आहे. एवढे सर्व असूनही कर्दळीवनात जाणाऱ्यांचे प्रमाण फार थोडे आहे. दुर्गमता, सोयीसुविधांचा अभाव, भीती वाटावी असा प्रवाद या साऱ्यांमुळेच येथे जायला फारसे कोणी धजावत नाही. शिवाय श्री दत्तगुरूंच्या मनात असेल तरच भाविकाला ही दुर्लभ परिक्रमा घडते अशी भाविकांची श्रद्धा आहे.
अवधूत चिंतन श्री gurudevdatt.